नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. काय सांगाल अजयजी, या ना त्या कारणाने तुम्ही प्रत्येक वेळेस आपल्या प्रभागामध्ये काही ना काही उपक्रम करत असता. त्याच पद्धतीने आज तुम्ही एक उपक्रम केलेला आहे. जो कर्मचारी जे आहेत, जे स्वच्छता विभागामध्ये जे काम करतात, आज त्यांना तुम्ही साहित्य आणि मिठाईचा बॉक्स दिलेला आहे. काय सांगाल?
खरं आधी तरी जय महाराष्ट्र सगळ्यांना आणि तुम्हालाही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या परिसरात नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या परिसरात मला असं वाटतं आपण दिवाळीचं पूर्ण घाण केलं लोक, आपण घाण म्हणलं पाहिजे, जे आपला पूर्ण परिसर एकदम घाण केली आपण, पण ते घाण करणारा आपण असतो. साफ करणारे कर्मचारी कोण असतात? महानगरपालिकेचे कर्मचारी. त्यांना आपण म्हणतो हे कचऱ्यावाला इथे कुठेतरी ते कचऱ्यावाल्याला आपण कचऱ्यावाला सुद्धा आपण आहेत. त्याच स्थानात आपण त्यांना कचऱ्याला बोलण्याच्या आधी आपण एक विचार केला, आपणच कचरा आहे, आपणच घाण करतो. तर मला या महाराष्ट्राचे जेवढे मिरा भाईंदरचे लोक राहणारे लोक आहेत त्यांना सगळ्यांच्या घरोघर एक निरोप देतो की आपण कचरा कुठेतरी रस्त्यावर फेकायला नाही पाहिजे, त्या कचऱ्याचं भान ठेवला पाहिजे. कुठेतरी गटरात फेकतो आपण, किंवा एक कर्मचारी सकाळी साफ करायला येतो, शिटी मारतो, तो घरोघर लोकांना एक निरोप देतो की कचऱ्याला साफसफाई करणारा कर्मचारी आलेला आहे. पण हे लोक म्हणतात काय घरात बसून कचऱ्यावाला आलाय. आणि असा दिवाळीमध्ये मला असं मनात आला की कुठेतरी त्या लोकांना बोलून मिठाई दिला पाहिजे. सगळे सगळ्यांना देतात, पण त्या लोकांना लक्ष देणारं कोण आहे? आज आपण जे घाण काढतो, आपली घाण साफ करणारा व्यक्ती ते आहेत. तर त्याला सफाई कामगार जे लोक आहेत त्यांना एक रिस्पेक्ट दिली पाहिजे आणि आदर केली पाहिजे लोकांनी त्यांची. कोणी आदर करत नाही त्यांचा. पालिका असा आहे की एकदम कचऱ्यापेक्षा ते घाणेरडे झाले असं वाटतं लोकांना. पण खरं तरी ते आपल्याला खूप आपण त्यांचे पाय पडलं केलं पाहिजे लोकांनी.
महापालिकेच्या हद्दीमध्ये राहून महापालिकेच्या नियंत्रणात हे सर्व काम करतात. महापालिकेने त्यांची काय काळजी घेतली पाहिजे?
महापालिकेने त्यांची काळजी घ्यायला त्यांच्या हातात ग्लव्स द्यायला पाहिजे, शूज द्यायला पाहिजे आणि त्यांची भरपूर जे आरोग्यापासून जे रोग लागते त्यांना, रोगामध्ये टायफॉइडला, मलेरिया वगैरे, त्यांचे एक कार्ड काढून द्यायला पाहिजे की म्हणजे आयुष्यात काय झाला त्यांच्यासाठी एक कुठल्याही महानगरपालिकेत फ्री सेवा व्हायला पाहिजे.
महिलांचाही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वच्छता विभागामध्ये काम करतात महिलाही, त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
नक्कीच त्यांची सुद्धा आदर केला पाहिजे आणि त्यांचेच एक रिस्पेक्ट केला पाहिजे लोकांनी. महिला आज मनापासून स्वतः कुठेतरी राहणारे लोक आहेत, लांब लांबतून नायगाव, नालासोपारा, विरारवरून येतात, त्यांची लोकांनी कुठेतरी महानगरपालिकांनी त्यांचा एक विचार चांगला काहीतरी केला पाहिजे त्यांच्याबद्दल.
या व्हिडिओच्या माध्यमातून युवा वर्गाला काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी हे सुधार केला पाहिजे की आता पूर्ण महाराष्ट्रात युवालाच पुढे करतात सगळ्या गोष्टीत, समाजसेवासाठी तर राजकीय त्यासाठी. लहान मुलांनी, युवा पोरांनी एकच विचार केला पाहिजे, कुठेतरी आपण हे सुधार करायला पाहिजे. आपले घरचे लोक अगर घाणेरडी वस्तू अगर रस्त्यात फेकत असेल त्या लोकांनी रस्त्यात चालता फिरता लोकांना बोललं पाहिजे की बाबा हे डब्यामध्ये टाका, डस्टबिनमध्ये टाका, हे सुधार केला पाहिजे.
महापालिकेकडून काय अपेक्षा करता? प्रत्येक एरियामध्ये डस्टबिन वगैरेच्या सोयी सुविधा झाल्या पाहिजे का?
मी सुद्धा पत्र दिलं होतं कमिशनरांना, आतापर्यंत डब्बे सुद्धा मला भेटले नाही, पण डब्बे दिले पाहिजे. बोलायच्या आधी आम्ही द्यायला पाहिजे. आम्ही अर्ज दिल्यानंतर आम्हाला उलट त्यांनी बोलायच्या आधी दिला पाहिजे की बाबा तुमच्या परिसरात आम्ही महानगरपालिकेचे लोक डब्बे देतो. की खरंच लोकांना खूप अडचण आहेत. महानगरपालिका एवढे पैसे येतात, पण महानगरपालिकेच्या कुठेतरी अशा ठिकाणी कचऱ्यासाठी हे पहिलं द्यायला पाहिजे की त्याच्यामुळे वास वगैरे पूर्ण परिसरात वाईट होते, कुठेतरी सुधार होईल, लोकांना आरोग्यापासून लोक वाचतील.
महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
महिलांना हेच आहे की कुठेतरी आपण सावध राहायला पाहिजे सगळ्या गोष्टीपासून आणि हे जे घाण आपण टाकतात रस्त्यात ते एका चांगलं पॅकिंग करून सकाळी गाडीवाला आला त्याच्या गाडीत द्यायचं किंवा एक ठिकाणा बनवून तिथे टाकायला पाहिजे.
दिवाळीच्या काय शुभेच्छा द्याल जनतेला?
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना मनापासून आणि सगळ्यांनी आपली काळजी घ्या, मनापासून स्वतःचे एक सेफ्टी ठेवा आणि परिसरात चांगलेच निरोप द्या लोकांना की कसं काय राहायला पाहिजे आणि चांगली लोकांची सेफ्टी ठेवा.
धन्यवाद.